मुंबईच्या रस्त्यांप्रमाणेच रेल्वे रुळांशेजारी सुद्धा मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकाम वाढलं आहे. पश्चिम रेल्वेच्या माहीम स्थानकाशेजारी रेल्वे रुळांलगत जी परिस्थिती आहे त्याहून गंभीर परिस्थिती वांद्रे रेल्वे स्थानकात रुळांशेजारी आहे. वांद्रे स्थानकात रुळांशेजारी मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकाम आहे आणि दिवसेंदिवस हे बांधकाम वाढतच चाललं आहे. सुरुवातीला या सगळ्या झोपड्यांची संख्या कमी होती, पण दिवसेंदिवस त्यात आता वाढ होत चालली आहे. या झोपड्या आता दुमजली तीन मजली झाल्यात. प्रशासनाचा वचक नसल्यानं माणसांचे लोंढे वाढू लागले आणि पर्यायी या झोपड्या वाढल्या. बेहरामपाड्याची ही अवस्था आहे. रेल्वे रुळांशेजारी लोकवस्ती वाढल्यानं परिसरसुद्धा घाण आणि कचऱ्यानं व्यापलाय. संपूर्ण परिसरात मोठ्या प्रमाणात प्लास्टिकचा कचरा आहे. शिवाय इथे राहणारे लोक त्यांचे सर्व दैनंदिन विधी याच परिसरात उघड्यावर करतात. संपूर्ण परिसरात दोऱ्या बांधून कपडे वाळत घातल्याने परिसर विद्रूप झालाय. वांद्रे स्थानका पूर्वेकडचं तिकीटघर जिथे आहे त्या खालीच बकऱ्या पाळण्यात आल्यात. इतकंच काय तर इथंच राजरोसपणे क्रिकेट खेळलं जात आहे. यावरूनच प्रशासनानं किती ढील दिली आहे याचा अंदाज लावता येईल. वांद्रे स्थानकाच्या पादचारी पुलाखाली गर्दुल्ले आणि दारुडे बसून असतात, तर रुळांशेजारी काही टवाळखोर दिवसभर बसून असतात. स्थानकावर ट्रेन थांबली की महिला डब्याशेजारी विचित्र खाणाखुणा करण्याचे प्रकार होत असल्याचं एका महिला प्रवाशाने सांगितलं. शिवाय रेल्वे स्थानकातून प्रवास करताना पादचारी पूल असूनही नागरिक रूळ ओलांडूनच प्रवास करतात. खरं तर वर्षानुवर्षे रेल्वे रुळांशेजारी वाढणारी ही झोपड्यांची गर्दी प्रशासनाला अजून दिसली नाही का, असाच प्रश्न इथे उपस्थित होतो. रेल्वे रुळांशेजारी दाटीवाटीनं बांधलेल्या झोपड्यांमुळे एखादी मोठी दुर्घटना घडल्यावरच प्रशासन कारवाई करणार का? lokmat मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, वांद्रे.